नमस्कार मंडळी, तर चला आज बनवू आपण शेवग्याच्या पानांपासून एक मस्त रेसिपी. तर हा शेवगा लावलेला आहे मी स्लॅबवर म्हणजे टेरेसवर. तो व्हिडिओ कोणी कोणी पाहिला त्यांना हे समजणार आहे की मी ह्या शेवग्याची पानं घेतलेली आहेत. तर मी फ्रेश पानं घेतलेली आहेत, मी शेवगा लावलेली झाडाची. तर फार जास्त घेतले नाहीत कारण तो लहान आहे अजून. तर मला पाहिजे तेवढीच मी पानं काढून घेतलेली आहेत. तोडून घेते आणि स्वच्छ धुवून घ्यायचेत आपल्याला ती पानं. तर पहिलं तर मी त्याला मिठाच्या पाण्यामध्ये टाकून घेतले पंधरा मिनिट आणि त्याच्यानंतर स्वच्छ पानं धुवून घेतलेत. हे पहा, आपली भाजी निवडून झाली. आता ह्यासाठी लागणार आहे आपल्याला हिरवी मिरची, लसूण, जिरं, आलं आणि कोथिंबीर. तर त्याच्यानंतर आपण ही पानं पण घालून घेतो आहे थोडी शेवग्याची आणि थोडंसं आपल्याला हे वाटून घ्यायचं अगोदर आणि त्याच्यानंतर आपल्याला धने घालायचे आहेत साधारण दोन चमचे. कारण थोडं वाटून घेतल्यानंतर मी धने टाकलेत की धने आपले फार जास्त बारीक नाही झाले पाहिजेत. तर धने टाकल्यानंतरही थोडं फिरवून घेतले. तर ही एक वाटी मी पोहे भिजवून घेतलेले आहेत आणि ही दोन बटाटे मीडियम साईजचे शिजवून घेतलेले आहेत. तीन चमचे साधारण बेसन आणि हा थोडा शेवग्याचा पाला टाकला आहे साधारण एक मूठ आणि आपण वाटताना पण शेवग्याचा पाला टाकलेला आहे आणि अख्खा ह्यात अशी पानं मी टाकून घेतलेली आहेत. हळद टाकली, हिंग टाकली आणि मस्तपैकी मी मळून घेते. थोडंसं पाणी लागलं तर टाकले, अगदी मिक्सरचं भांडं खंगाळून मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि माझ्याकडून पांढरे तीळ विसरले होते तर मी पांढरे तीळही दोन चमचे टाकून घेतलेत आणि पुन्हा गोळा मळून घेतला आहे. त्या गोळ्याचे छोटे छोटे गोल आकार करून मी चपटे करून घेतले, आपल्याला पाहिजे तसे वडे थापून घेतलेत. हे पहा, या पद्धतीने मी वडे करून घेतलेत सर्व आणि थोडंसं पीठ माझं शिल्लक राहिलेलं आहे. मला एवढेच वडे पुरेसे आहेत. तर आता तेल तापले. तेल तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं असलं तर घेऊ शकता, पण मी थोडंसं कमी वापरलं आहे, म्हणजे पूर्ण बुडत नाहीत वडे असं मी तेल घेतलं आहे, पण तुम्ही जास्त जरी घेतलं तरी चालणार आहे. तर ह्याच्यावर आपण लालसर शेकून घेऊया. तेल तापल्यावर मी मीडियम गॅस करून तळून घेतलेत, म्हणजे चांगले खरपूस आतपर्यंत शेकले जातात. आणि आता शेकल्यावर घेते काढून आणि दुसरी ही बॅच टाकून घेते. हे पहा, हे असे मस्त आपले वडे तयार झालेत. तीळही खूप सुंदर दिसतात त्याच्यावर आणि टेस्टही एकदम भारी झाली. तुम्ही हे असे करून बघा, खूप सुंदर लागतात. आणि थोडक्यात आपल्याला हे बिन तेलाचेही न म्हणजे तेल जास्त न वापरताही आपण करू शकतो. आणि हे बघा, उरलेलं मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे दोन दिवसासाठी आणि त्याचे नंतर मी वडे करून घेणार आहे. आणि ही पुढची रेसिपी आपली शेवग्याचीच आहे, शेवग्याचा ठेचा किंवा खरडा.